नागरिकांच्या विकासाचा दृष्टीकोन समोर ठेवून काम करणारे नेतृत्व म्हणजे आमदार प्रशांत ठाकूर आहेत. त्यामुळे नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील त्या आमच्यापर्यंत पोहोचवा, त्या सोडवण्याचे काम आम्ही करू, अशी ग्वाही भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी चिपळे येथे रस्त्याच्या कामाच्या भूमिपूजनावेळी केले. यावेळी त्यांच्या हस्ते रस्त्याच्या कामाच्या भूमिपूजन झाले. पनवेल मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून विकासाची कामे मार्गी लागत आहेत. त्यानुसार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या दहा लाख रुपयांच्या निधीमधून चिपळे गावातील दी रिवेरा सोसायटी आणि माउंट कार्मेल सोसायटी समोरील रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या कामांचा भूमिपूजन सोहळा रविवारी आयोजित करण्यात आला असून भारतीय जनता पार्टीचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते या कामांचे भूमिपूजन झाले. या कार्यक्रमाचे आयोजन भाजप युवा मोर्चाचे तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील आणि भारतीय जनता पार्टी चिपळे यांनी केले होते. या कामामुळे नागरिकांना चांगल्या रस्त्यांची सुविधा मिळणार आहे. या कामांच्या भूमिपूजनावेळी पनवेल तालुका भाजप युवा मोर्चा सरचिटणीस विश्वजित पाटील, विठ्ठल पाटील, विष्णू पाटील, हरिभक्त पारायण तुकाराम पाटील, हरिभक्त पारायण देहू पाटील, हौशीराम फडके, अंकुश पाटील, शशिकांत फडके, हरिश्चंद्र म्हात्रे, तुकाराम पाटील, सुभाष पाटील, भाजप चिपळे अध्यक्ष समीर पाटील, महेंद्र पाटील, रोहित पाटील, किरण पाटील, समीर पाटील, शरद म्हस्कर, धीरज म्हात्रे, प्रतीक फडके, विशाल पाटील, प्रतीक पाटील, जिग्नेश पाटील, अजित म्हात्रे, प्रसाद पाटील, तन्मय पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, रहिवासी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोंडीची वाडी म्हणून मालडुंग्याला आहे, हे दीडशे लोकसंख्या आहे त्या ठिकाणी आणि आठ कोटीचा ब्रिज त्या ठिकाणी बांधला. बघा, दीडशे लोकांनी आठ कोटीचा ब्रिज. नाही, अशा पद्धतीनं मतदान किती आहे आपलं आणि लोकसंख्या किती आहे हे न बघता काम करणारे म्हणजे आमदार प्रशांत ठाकूर. आणि म्हणून चार वेळा ते निवडून आले. आपणा सर्वांना त्यांचा इतिहास माहीत आहे. पण तो अतिशय चांगला काम करणारा आमदार म्हणून आपण त्याच्याकडे सर्वजण बघतो. आणि म्हणून आपल्या काही समस्या असतील तर त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून विश्वजीतला तुम्ही सांगा, आम्ही त्या नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू, असा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. मी विकासाच्या कामाबद्दल बोललात तर कुठलंही काम शिल्लक राहणार नाही या दृष्टिकोनातनं आपण सर्वांनी बघितलं पाहिजे. आता या निवडणुकाचा विषय झाला. आता तुम्ही इथं मग आलेला बघितलं, सोसायटीचा रंगरूप बघितल्यावर अतिशय स्वच्छ अशी सोसायटी मला वाटतं पहिल्यांदा बघायला मला या ठिकाणी.
चांगली नाही, कुठं कचरा पडलेला नाही, काय नाही, एक अतिशय चांगली सोसायटी आहे, मस्तपैकी तुम्ही बनवली आणि त्या सोसायटीप्रमाणे तुमचं मन सुद्धा निर्मळ असेल आणि तुम्ही सर्वजण आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या सर्व चाहत्यांना, सर्व कार्यकर्त्यांना तुम्ही साथ द्याल अशा प्रकारची आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि तुम्ही सर्वजण विकासाच्या दृष्टिकोनातून जो विकास करील त्याच्या मागे आपण राहू हा एक शब्द या ठिकाणी आम्हाला नंतर द्या. कारण तर आपला जर विकास नसेल तर कोण ना कोण कधीतरी येईल आणि सांगेल असं असं आहे. तर चोवीस तास काम काम करणारे आमदार साहेब आपल्याला सापडले आहेत आणि म्हणून त्यांच्या मागं आपण सर्वांनी उभं राहावं. जी काय विकासाची कामं असतील ती विश्वजित आहे तुम्हाला जवळचा माणूस, तुम्ही आम्हाला सांगत चला, ती सोडवण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी देतो.
आज चिपळे गावाची जी परिस्थिती होती खऱ्या अर्थाने विश्वजितनी सांगितली, इथले असलेले स्थानिक असलेले स्थानिकांनी जे एवढा वर्ष कार्यभार सांभाळला, हा कार्यभार सांभाळत असताना कुठल्याही पद्धतीची एनओसी देण्याचं काम त्यांनी केलं नाही. म्हणजे हा कुठेतरी विकास थांबला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी विचार केला. म्हणजे आपण सुदृढाची जनता आहात, आपण सगळे एक एज्युकेटेड घरातले सगळेजण आहात. इथे गाव कॉलनी हा कुठला विषय नाही, एकोपा म्हणून आपण सगळेजण इथे राहत असतो. आणि हे राहत असताना आपण खऱ्या अर्थाने बघायला पाहिजे की ह्या चिपळे गावाचा विकास कोण करत असेल तर भारतीय जनता पार्टी म्हणून काम करणारा कोणी कार्यकर्ता असेल तो करत असेल. हे का सांगायचा मुद्दा आहे तर येणारा कालखंड हा निवडणुकीचा असणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका नसेल, इथल्या असलेल्या स्थानिक ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, मग तरी आपल्याला तुम्ही बघताना एक विचार करा की हा विकास येणारा रस्ता जरी आपल्याकडे येताना ह्या रस्त्यावर आम्ही सुद्धा आलेलो आहे, आम्ही उड्या उड्या मारत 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 चालत चालत आलोय. एकदा आमदार साहेबांना पण तसंच घेऊन आले, अरुण शेठ भगत साहेबांना पण तसंच घेऊन आलेलो आहे. म्हणजे आणि तो त्याच्यानंतरला झालेला हा कार्यभार म्हणजे हा येणारा रस्ता आता सगळेजण आपण व्यवस्थित चालून येऊ शकतो. असाच प्रत्येक गावागावात या पनवेल तालुक्यातल्या प्रत्येक गावागावात असलेला हा सगळा विकास सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, आपले पनवेलचे आमदार सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील आणि आमचे मार्गदर्शक आणि आमचे प्रेरणास्थान आमचे अरुण शेठ भगत साहेब असतील यांच्या प्रयत्नांनी होत असतो.
पनवेलचे कार्यक्षम आमदार सन्माननीय प्रशांत ठाकूर साहेब यांच्याकडनं आपल्या गावासाठी किंवा आपल्या गावाच्या विकासासाठी सातत्याने जेवढा लागेल तेवढा निधी आज आपल्या गावापर्यंत आलेला आहे. गावापर्यंत निधी येत असताना सन्माननीय अरुण भगत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तो गावात येत असतो. गेल्या एक दीड वर्षापासूनचा जर तुम्ही कार्यकाल बघितलात, काही वर्षा अगोदर विरोधी पक्षाचे सरकार असल्याकारणाने, सत्ता असल्याकारणाने आम्हाला त्या गावात आपल्या कामं करता आली नव्हती. याची खंत आमच्या मनात किंवा अरुण भगत साहेबांच्या, संजय पाटलांच्या मनात आम्ही सतत बोलून दाखवत होतो की आम्हाला विकास कामं करता येत नाहीये. त्याचं कारण होतं की ग्रामपंचायतमधनं आपल्याला एनओसीज भेटत नव्हत्या. पण जसा ग्रामपंचायत मध्ये प्रशासक मॅडम बसल्या, त्यांच्या बसल्या कारणाने आपल्याला सर्व प्रकारचे दाखले उपलब्ध व्हायला लागले. ते दाखले दाखले उपलब्ध होत असताना अरुण भगत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज तब्बल ऐंशी लाखापर्यंतची कामं आपण चिखल्या गावात करू शकलो. मी साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो साहेब की तुमचं विशेष लक्ष लक्ष आमच्या चिखल्या गावावरती आहे. भाजप भारतीय जनता पार्टी चिखलेमध्ये काम करत असताना अनेक संकटं आली. प्रत्येक संकटाला सामोरे कसे जायचं हे आम्हाला सन्माननीय अरुण भगत साहेबांकडून शिकायला मिळाले. साहेबांचं मार्गदर्शन आज त्याच मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना गावातली जेवढी जास्तीत जास्त विकास कामं करता येतील ती विकास कामं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असतो. गावामध्ये ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही फिरत असतो, थोडा मोठ्यांचा ज्येष्ठांचा आम्हाला नक्कीच आशीर्वाद असतो.